दार उघड बये, दार उघड.
कोण आलंय बघ. शाळेला उशीर होतोय. आज कामवाली बाई पण नाही आली.
कंबर, गुडघा, खांदा, डोकं, पाय, गुडघा, खांदा, ग्लास. कंबर, पाय, गुडघे, खांदा, कंबर, कंबर, ग्लास.
मी डॉक्टर मीना मीना पाटील, मी श्रीमाता सोसायटीची संचालक आहे आणि हा गणेश फेस्टिवल जो आहे तो याला प्रायोजक म्हणजे श्रीमाता सोसायटी, राजमाता महिला सोसायटी, श्री भक्ती महिला सोसायटी, समर्थ मल्टीपर्पज सोसायटी आणि अ, ज्ञान मंदिर इंग्लिश मीडियम स्कूल या सर्वांच्या संयोजनाने हा कार्यक्रम आमचा पार पडला जातो. आज आज त्यातल्या महिलांच्या कार्यक्रमाची सुरुवात झालेली आहे. आजचा कार्यक्रम होता अ, होम मिनिस्टर. आज महिलांनी त्याच्यात अ, भरपूर सहभाग करून आम्हाला भरपूर पाठिंबा दिलेला आहे आणि सर्वांनी खूप त्याची अ, करमणूक करून मनोरंजन सर्वांचं झालेलं आहे. उद्या पाककलेच्या स्पर्धा आहेत, त्याच्यामध्ये मुगाचे गोड आणि तिखट पदार्थ करण्या करायला सांगितलेले आहेत. त्याची अ, कृती करून अ, लिहून आणायची आहे सर्वांनी ती. आणि त्यानंतर महाराष्ट्राच्या लोककलेवरचा कार्यक्रम आणि सर्वात र- शेवटी आमचा जो महत्त्वाचा कार्यक्रम आहे नवरत्नांचा सत्कार, तो श्रीमाताच्या सभागृहात पार पडेल.
जय गणेश जय गणेश जय गणेश देवा.
ओके ओके, आता ह्यांना ओके, नेक्स्ट. नाही, सॉरी, एक मिनिट, एक मिनिट, तुमच्या आधी ह्या आल्या होत्या. एकच मिनिट, एकच मिनिट, एकच मिनिट. ही एक रुपयाची कॉईन करून घ्या. ही एक, तीन, चार, पाच. ओके, आम्हाला विनर सापडलेला आहे. कसं असतं बघा, आपल्या पर्समध्ये मिळत नव्हते त्यांना कॉईन्स. त्यांच्यानंतर काही एक महिना म्हणजे तीन कॉईन्स होत्या, पण नंतर जे आधी आले होते त्यांनी पुन्हा एकदा आले आणि ट्राय केले त्यांच्याकडे. अजून पूर्ण बोलणं संपलं नव्हतं त्यांनी, तरी ते इथे फोटो घेऊन आलेला आहे. Very nice, very nice. Thank you, thank you, thank you so
निभाना पड़ेगा, निभाना पड़ेगा.